नमस्कार, गुड मॉर्निंग. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. राम राम मंडळी, आज आम्ही चाललेलो आहोत नवीन एका गावात. चला तर पाहूया तिथं रिस्पॉन्स कसा भेटतो तो.
तेव्हा रक्तदाब आणि मधुमेहाची तपासणी करून घ्या. स्वस्थ आणि निरोगी जीवनाचा आनंद घ्या.
तुम्हाला गोळ्या आहेत का बीपीच्या? नाही. थोडं मीठ कमी करा जेवणातलं.
सगळे सांगते डॉक्टर लोक, पण काय करावं?
मीठ कमी करा की.
आळणी भाजीत गिळत नाही.
हा, मग आपल्या शरीरात
प्रत्येक डॉक्टर मला सांगते मीठ कमी.
आता आम्ही आलेलो आहोत हसेगावात.
मीठ कमी करावं.
प्रत्येक डॉक्टर.
हसेगाव, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
बीपी वाढते माझी सारखी.
तर ह्या गावात आम्हाला रिस्पॉन्स चांगला भेटलेला आहे.
रक्त करा चेक.
नॉर्मल टाकायचं.
करा आमचं टेस्ट रक्त.
तुमचं रक्त कवा यायचं टेस्टला?
लगेच त्यांच्यापाशी रिपोर्ट.
ही लगेच असत.
हे लगेच कळतंय.
तिथंच असत.
तिथंच असतं.
बरं आहे.
ते बी सरकारी दवाखान्यातले साहित्य.
सरकारीतले नाव आम्ही खाजगी आहो.
हां, खाजगी हो का?
पुण्या दवाखान्यात.
More rural health progress trust, Arun More. 150 आहे शुगर.
शुगर
चांगली आहे की.
हां, चांगले आहे.
चांगली आहे का?
जेवण केलंय का?
नाही केलं.
नाही केलं का? चहा किती वेळेस प्यालाय?
एकच.
रात्री गोड जेवणात काय गोड ही रात्रीच्या थोडं गोड गोड बी टाळी जावा.
नाही नाही, कमी नाही जास्त.
कशी आहे बीपी?
चांगली आहे.
चांगली आहे, छान.
गोळ्या चालू आहेत.
गोळ्या चालू आहेत का बीपी? कोण्या डॉक्टरच्या आहेत?
तुमच्या मुरुडच्या सरकारी दवाखान्यात.
सरकारी दवाखान्यात.
सरकारी दवाखान्याच्या का?
महिन्याला जाते तिथे, तपासते, महिन्याच्या गोळ्या आणते.
बरं बरं.
छान आहे, छान.
किती मिनिटाचा घ्यायचा आहे?
10-15 सेकंदाचा घ्या. गाडी घेतलेली आहे.
घेतली का?